नमस्कार, मी शिवसेना रायगड जिल्हा संघटक अरुण पांडुरंग देशमुख व आमदार महेंद्र शेठ थोरवे समर्थक सर्व नागरिकांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझ्या वतीने व आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वतीने हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
भारताचे पूर्व राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वत्र शिक्षक दिन साजरा करत असतो. दरवर्षी 5 सप्टेंबरला हा शिक्षक दिन साजरा केला जातो आणि म्हणूनच आमदार महेंद्रशेठ थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूर तालुक्यातील ज्या ज्या शिक्षकांनी काहीतरी चांगले काम केले आहे, प्रायोगिक तत्वावर काम केले आहे, अशा शिक्षकांना शोधून त्यांचा गुणगौरव सन्मान करण्यासाठी भव्य दिव्य अशा शिक्षक गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले होते. राज्य शासनाच्या पुरस्काराचाही नसेल एवढा भव्य दिव्य आणि सुंदर सोहळा महेंद्रशेठ फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केला होता.
शिक्षक दिनानिमित्ताने शिक्षक सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शिक्षक दिनाचे औचित्य साधून आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व माझे शिक्षक, शिक्षकेतर, सर्व माझे सहकारी, खरं तर या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला 2019ला निवडून दिलं आणि 6च महिने होत नाही तर जगावर, राज्यावर, संपूर्ण आपल्या परिसरावर कोविडसारखं महाभयंकर संकट ओढवलं गेलं आणि संपूर्ण परिस्थिती विस्कळीत होऊन गेलेली होती. 2 वर्ष आपण सारेजण संघर्ष करत होतात आणि त्यानंतर उर्वरित राहिलेल्या 2-2.5 वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टीने रात्रंदिवस मेहनत करत असताना आपण सारेजण, जसं आपण मगाशी या ठिकाणी सांगितलं, शिक्षण, आरोग्य आणि ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधांसंदर्भात शासन गतिमान आहे आणि शासनाचा प्रयत्न सातत्याने या संदर्भात होत आहे. परंतु आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना जसं मी या तालुक्याचं भविष्य घडलं पाहिजे, या तालुक्याचं भविष्य घडवत असताना जे योगदान मला देता येईल या मतदारसंघाचा आमदार म्हणून ते देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असताना याच तालुक्यातील युवा विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम शिक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी केलेलं आहात, ते खऱ्या अर्थाने अभिमानास्पद गोष्ट आपण साऱ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपण करत आहात. मी मनापासून साऱ्या शिक्षकांना या ठिकाणी शुभेच्छा देईन की आपल्या माध्यमातून जे सामाजिक बांधिलकी जपत जे काम समाजामध्ये उभं राहत आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. आपल्या माध्यमातून युवा पिढी घडत आहे. विद्यार्थ्यांच्या रूपाने खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षण देणारं आणि विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याचा विचार करून काम करणारं आईवडिलांच्या व्यतिरिक्त जर कोण असेल तर तो शिक्षक असतो आणि म्हणून शिक्षकांचं नाव हे अभिमानाने त्या ठिकाणी घेतलं जातं. शिक्षक हा शब्द फार छोटा आहे, परंतु त्याची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तेवढी रिस्पेक्ट सुद्धा त्या शब्दामध्ये आहे. आणि असे आपण शिक्षक म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये माझे जिल्हा परिषद शाळा असतील, या ठिकाणी प्रायव्हेट स्कूल असतील, प्रत्येक ठिकाणी शिक्षक म्हणून आपण आपली जबाबदारी त्या ठिकाणी काम करत असता. आणि मगाशी ज्या ठिकाणी साबळे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे सुद्धा पारितोषिक, दुसरं पारितोषिक आपल्या दुसऱ्या नंबरचं आपल्या हेदवली शाळेला या ठिकाणी मिळालं, ते सुद्धा खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रामध्ये कर्जत तालुक्याचं असणारं उल्लेखनीय काम ह्याच्यावरून या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून खरं तर समाजाचा मेन कणा म्हणून हा शिक्षक आहे आणि शिक्षकांच्याच माध्यमातून चांगले विद्यार्थी, चांगले या देशाचे नागरिक घडवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून आपला सन्मान व्हावा, आपला प्रत्येकाचा सन्मान त्या ठिकाणी राखला जावा आणि समाजामध्ये सुद्धा याची जनजागृती अजून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हावी की फक्त शिक्षक त्या ठिकाणी शासनाचे पगार घेतात आणि ते शासकीय कर्मचारी म्हणून काम करतात एवढ्यापुरतं शिक्षकांकडे मर्यादित न पाहता या शिक्षकांच्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्याचं काम हे शिक्षक वृंद या ठिकाणी करत असतात आणि अशा शिक्षकांचा सन्मान हा दरवर्षी व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आवर्जून करण्यात आलं, ते जेणेकरून आपल्या साऱ्या महिला भगिनी शिक्षक असतील, शिक्षक आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात, या साऱ्यांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे. कारण आपल्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने समाज एकसंघ होण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की साने गुरुजींची असणारी पुस्तक, त्या पुस्तकामध्ये असणारा श्याम, हे आपण सारेजण हे पुस्तक प्रत्येकाने त्या ठिकाणी वाचलेलं असेल. श्यामला ज्या वेळेस आंघोळ आईने घातली गेली त्यावेळेस त्या आईने त्याचं अंग पुसायला गेली तर तो किरकिर करायला लागला आणि म्हणाला की माझे पायाचे तळवे आई पूस, जेणेकरून माझ्या पायाला माती लागली नाही पाहिजे. त्याच वेळेस त्या आईने टॉवेल घेतला आणि श्यामच्या पायाचे तलवे पुसले गेले. ते तलवे पुसत असताना त्या आईने सांगितलं की श्याम, जसे पायाच्या तलव्यांना घाण लागली नाही पाहिजे तसेच मन सुद्धा तसं स्वच्छ ठेव, त्याला सुद्धा घाण लागली नाही पाहिजे. हे जेव्हा आता आम्हाला समजलं ते आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने, त्यावेळेस आम्हाला ते कळालं नाही, परंतु आज मात्र शिक्षक दिनाच्या निमित्ताने याची जाणीव त्या ठिकाणी होत आहे. आमच्या मीनाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण साऱ्याजण भगिनी म्हणून उत्तम त्या शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष महिला मंडळ शाळेच्या माध्यमातून त्या काम पाहत आहेत. अशा अनेक शिक्षक या भगिनी या ठिकाणी, शिक्षकेतर भगिनी या ठिकाणी काम पाहत आहेत. आणि मग मागच्या वेळेला मीनाताईंना भेट द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी सांगितलं की शाळा मी पाहिली, खूप जुनी शाळा कर्जतमधली त्या ठिकाणी आहे. आणि त्या शाळेला भेट देत असताना त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या वेळेला या शाळेला लागणारा निधी आपण आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन मधनं उभा करून देऊ, कारण शिक्षणाला आपण त्या ठिकाणी महत्त्व आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षक ज्या पद्धतीने शिक्षक शिक्षिकेतर ज्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात, अर्ध काम तर आई वडील त्या ठिकाणी करत असतात, पण गुरुतुल्य कोण असेल तर तो शिक्षक आहे. आणि म्हणून शिक्षकाचं महत्त्व फार मोठं आहे. आणि म्हणून अशा शिक्षकांचा सन्मान हा नेहमीच त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे. मला आज अभिमान या ठिकाणी आहे. मी मगासपासून सगळ्यांचे चेहरे पाहतोय की 5 वर्षाचा या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून सगळे शिक्षक माझ्या समोर प्रत्येकजण त्या ठिकाणी आलेले नसतील, कारण मधल्या काळात 2-2.5 वर्ष तर कोविडमध्ये गेलेली होती. 2-2.5 वर्ष माझ्यावर सुद्धा एवढा कामाचा ओझं होतं की जास्तीत जास्त निधी मतदारसंघाचा विकास कसा करता येईल हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. परंतु आमचा बंधू मारुती दाजी थोरवे यांची सौभाग्यवती माझी वहिनी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून उपस्थित आहे. आम्ही थोरवे सुद्धा शिक्षक या ठिकाणी आहेत, त्या गोष्टीचा मला अभिमान आहे. आमची शारदा वहिनी आमची या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सारेजण या ठिकाणी एकत्रपणे काम करत असताना अनेक समस्या शिक्षकांच्या या ठिकाणी आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे आमचे सर बसलेले आहेत, ते या मतदारसंघाचे, कोकण मतदारसंघाचे आमदार व्हावेत म्हणून साऱ्यांनी या ठिकाणी आपण प्रयत्न केला आणि कोकण मतदारसंघातील शिक्षकांचे प्रश्न कायमस्वरूपी सुटावेत या माध्यमातून त्यांनी जो प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे तो खऱ्या अर्थाने अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे की रात्रंदिवस काम शिक्षकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा सातत्याने सुरू असतो. आणि म्हणून जे प्रश्न आतापर्यंत जुनी पेन्शन योजना असेल त्या संदर्भातला प्रश्न प्रलंबित आहे, या संदर्भात अनेक आंदोलन त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आता गणवेश वाटप असेल किंवा ज्या ज्या अडचणी शिक्षकांवर अतिरिक्त भार सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टाकला जातो, परंतु खऱ्या अर्थाने सरकारची ही भूमिका या ठिकाणी असली पाहिजे. आम्ही नेहमी त्या ठिकाणी सांगत असतो की आपण शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षणाला प्राधान्य करून फोकस त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून त्या शिक्षकांना जास्तीत जास्त शिक्षण कसं देता येईल, आपला उत्तम विद्यार्थी कसा घडेल, हे काम करण्याचं काम या माध्यमातून शिक्षकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून या शिक्षकांच्या ज्या ज्या समस्या असतील या समस्या सुद्धा भविष्यामध्ये आम्ही एकत्रपणे येऊन सोडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. खासदार साहेब या ठिकाणी आहेत, म्हात्रे साहेब आपण एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून हा कार्यक्रम शिक्षण सन्मान सोहळा घेण्याचं का उद्दिष्टच हेच आहे की जे काम आता आम्ही समाजामध्ये करत आहोत हेच काम समाज पुढे घेऊन जाण्याचं काम सुद्धा युवा पिढी भविष्यामध्ये घडवण्याचं काम हे सुद्धा आपण त्या माध्यमातून करत आहात. आणि म्हणून हा शिक्षक हा एक खऱ्या अर्थाने शिल्पकार आहे. या शिक्षकांच्या माध्यमातून युवा पिढी घडत असते आणि अशा शिक्षकांचा सन्मान करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या साऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या साऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आपला या ठिकाणी आवर्जूनपणे सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला आपल्याला उल्लेखनीय कामगिरी शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या साऱ्यांना एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी करायचे, यासाठी आपलं सुद्धा योगदान आम्ही सगळेच एकत्रपणे शासन आणि प्रशासन ज्यावेळेस आपण एकत्रपणे येतो त्यावेळेस एक चांगलं काम समाजासमोर उभं केलं जातं आणि हेच काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून अपेक्षित आहे. पुन्हा एकदा सारेजण एकत्रपणे येऊन जे विजन आम्ही संपूर्ण या मतदारसंघाचं नंदनवन करण्याचं आम्ही ठेवून काम करत आहोत. आज आपण खालापूर कर्जत तालुका, खालापूर तालुका दोन्ही तालुके आपण पाहताय की ज्या पद्धतीने या मतदारसंघाची डेव्हलपमेंट आपण करत असताना इन्फ्रास्ट्रक्चरला आपण प्राधान्य दिलं आणि खऱ्या अर्थाने गेले कित्येक वर्ष विकासापासून मागे असलेला हा मतदारसंघ आपण विकासात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे आणलेला आहे. याच दृष्टीने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा शिक्षकांच्या माध्यमातून असेल, शिक्षक आपण एकत्रपणे येऊन कोणत्याही प्रकारचे मतभेद आपल्यात न करता एक उल्लेखनीय कामगिरी शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावी हीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. खरं तर माझं सुद्धा माझ्या आईच्या नावाचं सुंदर इंग्लिश मिडियम स्कूल आमचं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या टीचर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सुद्धा एक CBSE बोर्डचं स्कूल आमचं त्या ठिकाणी उभं आहे. या ग्रामीण भागामध्ये CBSE बोर्डचं स्कूल उभं करण्याचं उद्दिष्ट सुद्धा आमचं तेच आहे की आपल्या परिसरातील, आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण या माध्यमातून मिळावं आणि हेच उद्देशाने आम्ही त्या शाळेचं आम्ही त्या ठिकाणी आम्ही गेली 10 वर्ष सातत्याने आतापर्यंत 10वीपर्यंत आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार आपल्या साऱ्यांना पुढे घेऊन जायचं आहे. आणि त्यांनी सुद्धा शिक्षणाला फार मोठं महत्त्व त्या काळामध्ये दिलेलं होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं होतं की तुमच्याकडे 2 रुपये असतील तर त्याच्यामध्ये 1 रुपयाची तुम्ही भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगायला मदत करते, पण पुस्तक तुम्हाला कसं जगावं हे शिकवते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून सांगितलेले आहे, पुस्तकांच्या माध्यमातून विचार त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. आणि म्हणून शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी जो शिक्षक सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, माझा प्रत्येक शिक्षक हा अतिशय उल्लेखनीय कामगिरी प्रत्येकाने त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे आपण फक्त सन्मान काही शिक्षकांचा केंद्रप्रमुखांनी जे जे आपल्याला या ठिकाणी दिलेलं असेल त्या पद्धतीने आपण करतोय, पण माझ्या मते या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार म्हणून उपस्थित असणारा प्रत्येक शिक्षक, प्रत्येक शिक्षकेतर या साऱ्या उल्लेखनीय आपल्याला सन्मानाच्या पात्र आहात. कारण आपण गेली प्रत्येक वर्ष आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे आणि या देशाचा उत्तम नागरिक घडवण्याचं काम या सगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर एक शिक्षक, एक मुख्याध्यापक, एक संस्थापक, त्यानंतर कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय ज्ञानेश्वरजी म्हात्रे सरांना विनंती करतो या कार्यक्रम प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी आपल्या सर्वांच्या वतीनं महेंद्र शेठला मनस्वी धन्यवाद देईन, शुभेच्छा देईन. कारण संपूर्ण तालुक्यातील सर्व शिक्षक वर्ग एकत्रपणे करण्याचं काम आणि या माध्यमातून ज्या ज्ञानदानाचं काम शिक्षक वर्ग गेले अहोरात्र करतो त्याचा सन्मान करण्याचं काम या माध्यमातून आपण केलेलं आहे. मी अधिक वेळ बोलणार नाही, कारण तर शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना म्हात्रे साहेब आपण आणि ज्यांची उद्या 2-2.5 महिन्यांनी निवडणूक आहे ते महेंद्र शेठ थोरवे यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं नाही. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य महेंद्र शेठ थोरवे यांना पाहिजे हे प्रामुख्यानं सांगतो.
आपले आमदार म्हणून महेंद्र शेठ थोरवे अतिशय प्रामाणिकपणे या परिसरामध्ये काम करतात. आज आपला हा चांगल्या प्रकारचा शिक्षक सन्मान सोहळ्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी या ठिकाणी येतोय. खरं तर या कार्यक्रमाला मी येऊ शकणार नव्हतो, मी काल दिल्लीला होतो आणि महेंद्र शेठला सांगितलं की महेंद्र शेठ, मी दिल्लीला आहे, मी येऊ शकत नाही. शेवट रात्री विचार केला की नाही, जाऊ द्या, शिक्षकांचा कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम आहे आणि आपण जायचं. आणि म्हणून रात्री मी आलो, मी या कार्यक्रमाला.